SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अतिवृष्टीमुळे गेले 15 दिवस तालुक्यात महापूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. पिके पाण्याखाली असल्याने कुजून नुकसान झाले आहे. त्याचे पंचनामे तातडीने करा, अशी मागणी बळीराजा शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष नितीन पाटील यांनी तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे केली आहे. गेले 15 दिवस तालुक्यातील सर्वच बंधारे पाण्याखाली गेले आहेत. नदीकाठचा संपूर्ण परिसर पाण्याखाली गेला असून शेतातील पिके कुजून गेली आहेत. सद्य परिस्थितीत दुबार पेरणी करणेही अशक्य आहे. त्यामुळे यंदा शेतकरी पूर्णतः भिकेकंगाल होणार आहे. वैरणीचा प्रश्न गंभीर झाला आहे. त्यामुळे जनावरांना पुरेशी वैरण न मिळाल्यामुळे त्याचा परिणाम दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यावर झाला आहे. त्यामुळे ताम्रपर्णी आणि घटप्रभा नदीवरील नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी. पाऊस कमी होऊन सुद्धा अनेक दिवस पूर पातळी स्थिर राहत आहे. पाऊस कमी होऊन सुद्धा पुराचे पाणी गतीने ओसरत नाही. त्यासाठी कोवाड येथील नदीपात्रातील अतिक्रमणे आणि पूरबाधित क्षेत्रातील बांधकामे जबाबदार आहेत का, हे तपासण्यासाठी शासकीय पातळीवर त्वरित सर्वेक्षण करावे, अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी चंद्रशेखर गावडे, गोविंद गुडुळकर, बाबू चौगुले, रमेश देसाई, जनकू पाटील, बाबू रेडेकर, महादेव तेरणीकर, सीताराम नाईक, विठ्ठल रोड, पांडुरंग पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते.